जामलीत 9 दिवसात 10 लोकांचा मृत्यू. चिखलदरा तालुक्यातील जामली आर या गावात घरोघरी सर्दी, ताप, खोकला, उलटी, संडासचे रुग्ण वाढल्यामुळे मागील 10 दिवसात 9 लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरीही आरोग्य यंत्रणा मात्र मूग गिळून बसली असून टेंभुरसोंडा प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधी साठा नसल्याने रुग्णांना बाहेरून औषध आणण्यास सांगितले जात आहे. टेंभुरसोंडा प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत 40 गावांचा समावेश आहे. 30 ते 32 हजार आदिवासींची लोकसंख्याचा डोलारा या आरोग्य केंद्राच्या भरोशावर असून आरोग्य केंद्राची ओपीडी दररोज 200 ते 250 आहे. असे असतानाही औषधीची मागणी जास्त असून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडून पुरवठा कमी केला जात आहे. त्यामुळे येथे काम करणारी आरोग्य यंत्रणा सुद्धा हतबल झालेली दिसून येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधाचा साठा कमी असल्यामुळे रुग्णांना बाहेरून औषध आणण्याचे सांगितले जात आहे. जामलीत मागील 10 दिवसात सर्दी, ताप, खोकला व अतिसाराचे रुग्ण वाढले आहेत. अशातच मागील 10 दिवसात 9 रुग्णांना आपला जीव गमवावा लागला आहे. जामली आर या गावाची लोकसंख्या 22,000च्या वर आहे. गावात एक उपकेंद्र असून 2 वर्षापासून येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका नाही, तसेच कंत्राटी आरोग्य सेविकाच्या भरोशावर. तसेच या आरोग्य केंद्रात विद्युत उपलब्ध नसल्याने रात्री येणाऱ्या पेशंटला घरवापसी व्हावे लागते किंवा टेंभुरसोंडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र गाठावे लागत आहे. गावकऱ्यांनी आरोग्य विभागाशी वेळोवेळी तक्रार दाखल करून सुद्धा तक्रारी दखल घेतल्या जात नाही. त्यामुळे येथे कायमस्वरूपी आरोग्य सेविका देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे.